राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा सक्षणा सलगर या आपल्या आक्रमक भाषणांसाठी प्रसिद्ध आहेत. यावेळी त्यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांना लक्ष्य केले आहे. परवा kolhapur आत जाऊन सक्षणा सलगर यांनी चौकात येऊन चर्चा करण्याचे आवाहन चंद्रकांत पाटील यांना दिले होते. तर बारामतीच्या जागेवरून चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केल्यानंतर सक्षणा सलगर यांनी पुन्हा आपले शस्त्र परजले असून त्यांनी पाटलांवर जोरदार टोला लगावला आहे. बारामती विधानसभेच्या वेळेस मी बारामतीत तळ ठोकणार आहे, असे विधान चंद्रकांत दादा पाटील यांनी केले होते. यावर चंद्रकांत दादा बारामतीत कसला तळ ठोकून बसतात, येत्या तेवीस मे रोजी भाजपचाच तळ उद्ध्वस्त होणार, असं सनसनीत प्रत्युत्तर सक्षणा यांनी चंद्रकांत पाटलांना दिलं आहे. पहा काय म्हटलं आहे सक्षणा सलगर यांनी.
मला चंद्रकांत दादांना सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे बोलते ते करते आणि जे करते तेच बोलते. की बारामतीला गुलाल उधळायला शंभर टक्के या, कारण गुलाल सुप्रियाताई सुळेंना लागणार आहे आणि गुलाल मी तुम्हाला लावणार आहे दादा.
काही लोक काम काहीच नसताना, काम काही नाही, स्वतःचं कर्तृत्व काही नाही, मोठ्या लोकांवरती टीका करायचं, मोठं व्हायचं. तसं एक धोरण सध्या महाराष्ट्रामध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील हे kolhapur चे मंत्री आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत, kolhapur चे आहेत, जनतेतून निवडून आलेले नाहीत, विधान परिषदेवरचे आमदार आहेत, जनतेतून निवडून आलेले नाहीत, विधान परिषदेवरचे आमदार आहेत आणि मंत्री आहेत. त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही आत्ताच आत्ताशी कमेंट केलेला आहे आणि तुमची बातमी वाचली लोकसत्तेला की आदरणीय अजितदादाच्या विधानसभेच्या वेळेस तुम्ही बारामतीमध्ये तळ ठोकणार आहे. अहो तुमचा तळ उद्ध्वस्त होणार आहे तेवीस मेला. अहो तुमचा तळ उद्ध्वस्त होणार आहे तेवीस मेला. तुमच्या कमळाच्या पाकळ्या कुठं कुठं जाऊन पडणार आहेत आणि विखुरणार आहेत हे तुम्ही बघा. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तळ तुम्ही महाराष्ट्राभर फिरा आणि तुमच्या त्या पाकळ्या गोळा करायचं काम सुरू करा, कारण तेवीस मेला भाजपाचा तळ नेस्तनाबूत होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे सीट्स जास्तीत जास्त निवडून येणार.
मला चंद्रकांत दादांना सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे बोलते ते करते आणि जे करते तेच बोलते. म्हणून माननीय चंद्रकांत दादाच्या गावात फेसबुक लाईव्ह करून नाही, डायरेक्ट दादांच्या गावात येऊन, जिल्ह्यात येऊन ताराराणी चौकामध्ये आम्ही दादांना आव्हान करतोय. घर तसं गुण आणि सासू तशी सून या भाजपाची स्टाईल आहे. घर तसं गुण आणि सासू तशी सून या भाजपाची स्टाईल आहे. यांचे मुख्यमंत्री तसेच, यांचे प्रदेशाध्यक्ष दानवे साहेब तसेच, आणि नामदार चंद्रकांत दादांकडून काही वेगळी अपेक्षा नाही. पण दादा आज चर्चा व्हायलाच पाहिजे. पण दादा आज चर्चा व्हायलाच पाहिजे. चर्चा केल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते kolhapur आतून जाणार नाहीत. हे ओपन चॅलेंज आहे, हे ओपन चॅलेंज आहे. कोण जाऊ दे रोखठोक, बघेल महाराष्ट्र. कोण जाऊ दे रोखठोक, बघेल महाराष्ट्र. काम करण्याची धमक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होती, आहे आणि राहणार. की बारामतीला गुलाल उधळायला शंभर टक्के या, कारण गुलाल सुप्रियाताई सुळेंना लागणार आहे आणि गुलाल मी तुम्हाला लावणार आहे दादा. की बारामतीला गुलाल उधळायला शंभर टक्के या, कारण गुलाल सुप्रियाताई सुळेंना लागणार आहे आणि गुलाल मी तुम्हाला लावणार आहे दादा. कारण गुलाल सुप्रियाताई सुळेंना लागणार आहे आणि गुलाल मी तुम्हाला लावणार आहे दादा. भाजप पोपट झालेला आहे आणि तेवीस तारखेला खरा पोपट उघडा होईल. भाजप पोपट झालेला आहे आणि तेवीस तारखेला खरा पोपट उघडा होईल.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहत राहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.